हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय दावणगिरीचा लोणी डोसा घरी कसा बनवायचा ते. मध्यभागी एकदम मऊ लुसलुशीत आणि काठानी अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. खूप छान लागतो चवीला, इतर डोशांपेक्षा खूप वेगळी आणि बेस्ट चव येते. तर एक वेळ नक्की ट्राय करा. आणि आजची ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता इथं एक मोठं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये 3 पेला तांदूळ घेतला, त्याच पेल्यानं एक पेला पोहे घेतले आणि त्याच पेल्यानं अर्धा पेला उडदाची डाळ घेतली, अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले. आता हे सगळं स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. यामध्ये पावडर वगैरे असते, जी धूळ असते ती सगळी काही निघून जाते आणि आपला हा डोसा परफेक्ट पांढरा शुभ्र आणि लुसलुशीत तयार होतो. तर आता हे डाळ तांदूळ धुवून झालं, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी 4 ते 5 तासासाठी हे भिजायला असंच ठेवून द्यायचं आहे. रात्रभर ठेवून दिलं तरी चालेल. आता हे छान भिजलेलं आहे, इथं बघू शकता छान असं हे सगळं मिश्रण आपलं भिजलेलं आहे. आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, याच्यावरचं जास्तीचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आणि जितकं आपल्याला वाटण्यासाठी गरज असेल तितकंच पाणी यामधलं वापरायचं आणि हे बॅटर वाटून घ्यायचं. लक्षात घ्या, वापरते वेळी आपल्याला यामधलंच पाणी वापरायचं आहे आणि प्रत्येक वेळी वाटून घेताना यामध्ये 2 चमचे दही घालायचं, म्हणजे पूर्ण या मिश्रणामध्ये एकूण 4 ते 5 चमचे दह्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर इथं हे सगळं बॅटर वाटून घेतलं. आता एखाद्या चमच्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं छान असं हे फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं बॅटर हलकं होतं आणि अगदी काही वेळातच छान असं फर्मेंट होतं. आणि या बॅटरपासून आपण जे डोसे बनवणार आहे ते डोसे अगदी लुसलुशीत हलके फुलके असे तयार होतात. तर आता हे 3 मिनिटासाठी छान असं मी फेटून घेतलेलं आहे. आता हे असंच पुन्हा 4 ते 5 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जर जास्त उष्णता असेल तर 4 तासामध्ये छान असं फर्मेंट होतं. जर उष्णता जास्त नसेल तर पूर्ण 7 ते 8 तासासाठी असंच ठेवून द्यावं लागतं. तर आता एक 5 तासानंतर बघू शकता छान बॅटर आपलं हे फर्मेंट झालेलं आहे, एकदम हलकं फुलकं असं झालेलं आहे.
जर तुम्हाला फर्मेंट करण्यासाठी वेळ नसेल तर तयार बॅटरमध्ये सोडा घालून लगेच तुम्ही याचे डोसे बनवू शकता. पण फर्मेंट करून घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट खूप छान येतो, चव देखील मस्त येते आणि डोसे देखील अगदी लुसलुशीत पाहिजे तसे तयार होतात. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, यामध्ये सोडा घालण्याची गरज नाही कारण आपलं बॅटर छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता यामध्ये घातलेलं मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता हे बॅटर आपले डोसे बनवण्यासाठी परफेक्ट तयार झालं. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता तवा छान गरम झालेला आहे, यामध्ये तेल किंवा तूप काही घालण्याची गरज नाही सुरुवातीला. तर तवा छान गरम झाला की त्यामध्ये आपलं हे बॅटर घालायचं आणि एकदम जास्त पातळ न बनवता अगदी छान सेट डोसे जसे असतात ना तसे हे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. या डोशांच्या वरची बाजू थोडीशी कोरडी व्हायला लागली की त्यावरती लोणी सोडायचं. तर प्रत्येक डोशावरती 1 ते 1.5 चमचा लोणी मुरवत राहायचं, म्हणजे पूर्ण लोण्याचा फ्लेवर या डोशांमध्ये छान असा पसरतो आणि छान एकदम टेस्टी परफेक्ट असे हे आपले डोसे तयार होतात. तर हे घरी तयार केलेलं लोणी आहे. इथं तुम्ही बटर वापरलं तरीही चालेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल, पण तुपापेक्षा लोणी वापरल्यामुळं अगदी छान एक मस्त असा फ्लेवर या डोशांमध्ये येतो, खूप छान वेगळी चव येते. तर आता या प्रकारे हे लोणी मी ह्याच्यावरती छान असं पसरून मुरवून घेते. याच्या बाजूने देखील थोडंसं लोणी तुम्ही सोडू शकता, त्यामुळं हा डोसा काठाने खूप कुरकुरीत क्रिस्पी असा तयार होतो. तर आता खालची बाजू थोडीशी ब्राउनिश झाली की आपण हा डोसा फोल्ड करायचा. हा डोसा उलटून टाकण्याची गरज नाही, जर गरज वाटली तर उलटून देखील टाकू शकता. आणि बघू शकता परफेक्ट असा मस्त कलर आलेला आहे. असेच आणखी काही डोसे करून घेते. आपण नेहमी बनवतो त्या साध्या डोशांपेक्षा हे लोणी डोसे खूप टेस्टी लागतात, खूप वेगळी आणि मस्त चव येते. तर या प्रकारे हे लोणी डोसे एक वेळ नक्की ट्राय करा. आजची माझी नवीन रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हे लोणी डोसे कसे तयार झाले, तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. या डोशांबरोबर खाण्यासाठी लागणारी खोबऱ्याची चटणी आणि लाल चटणी मसाला डोशाच्या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे, ती जर पाहिली नसेल तर तो व्हिडिओ देखील पाहून घ्या. आणि आता हे लोणी डोसे खाण्यासाठी तयार झाले. इथं खोबऱ्याची चटणी आणि लाल चटणी मी वाढून घेतलेली आहे आणि परफेक्ट असे हे आपले लोणी डोसे खाण्यासाठी तयार झाले. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा.
चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.